नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
आपला जो दुसरा मुद्दा आहे तो आहे ग्रामीण भागातील जनतेकरता घरकुल आवास योजना. घरकुल आवास योजनेमध्ये सर अनेक असे प्रॉब्लेम आहे की आपणच आता बोलले की शहरीकरण आणि ग्रामीण भाग, शहरी आणि ग्रामीण भाग याच्यामध्ये कुठेतरी समानता पाहिजे. सध्या याच्यामध्ये विषमता आहे. म्हणजे शहरी भागाला घरकुलाचा जास्त पैसा मिळतो, ग्रामीण भागाला कमी मिळतो. वास्तविक आता शहरात विटांचे भाव तेच आहेत, लोखंडाचे भाव तेच आहेत, सिमेंटचे भाव तेच आहेत. मात्र असा दुजाभाव नको की ज्यामुळे ग्रामीण लोकांच्या मनात कुठेतरी असं एक समस्या पैदा होते की आपल्याला असं का, कारण की सर्व रेट सारखे आहेत आणि सर्व रेट सारखे असल्यानंतर जर समजा आपल्याला अशा गोष्टीपासून वंचित ठेवल्या जात असेल तर खऱ्या अर्थाने दोघांची, शहरी आणि ग्रामीण दोघांनाही घरकुलामध्ये हे समान निधी द्यायला पाहिजे. या संदर्भात एक मत मी सर्व ग्रामीणच्या वतीने व्यक्त करतो. दुसरं असं की आता शासनाचा निर्णय झालेला आहे की रेती ही त्या घरकुलाला त्या त्या गावाच्या नदीपात्रातून द्यावी. तशा पाचशे सुद्धा महसूल विभागाकडून सध्या इश्यू झालेले आहेत. मात्र प्रश्न कसा आहे की मी माझ्या गावचं उदाहरण देऊन बोलतो, असं अनेक प्रश्न महाराष्ट्रात असू शकतात की कसबे गावांच्या भुलेश्वरी नदीच्या पाशेच दिलेल्या आहेत, पण कसबे गावांच्या भुलेश्वरी नदीमध्ये रेतीच नाही. त्याच्यामुळे त्या घरकुल बांधणाऱ्यांचा हा खूप मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नासाठी कुठेतरी जिथे कुठे रेती असेल ती त्या महसूल विभागाने चौकशी करून त्या पद्धतीने जर पाशेच दिल्या तर त्या घरकुल लाभार्थ्याला कुठेतरी असं फिरावं लागत नाही. आधीच ते खूप गरीब लोक असतात की त्यांना घराचा प्रश्न असतो आणि तेवढ्या पाशेससाठी त्यांना चार चारदा आठ आठदा तुमच्या महसूल विभागाकडे चकरा मारावं लागते. हे कुठेतरी आपलं थांबलं पाहिजे की जेणेकरून त्या घरकुला करता तो चांगल्या पद्धतीनं मानसिक समाधान योग्य ठेवून आपलं काम करू शकेल. तिसरा माझा मुद्दा असा आहे की तो निधीची परिपूर्तता झाली पाहिजे. रेतीच्या संदर्भात हा विषय योग्य तऱ्हेनं हाताळला गेला पाहिजे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.